अरे शाबास! या, या, या. या, जीत गए 7 करोड.
मंडळी पाहू शकता कोकणामध्ये आहे आणि काल 1.5 दिवस होते गणपती विसर्जन. आज एवढा पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे, बापरे जबरदस्त पाऊस आहे. इकडे बघाल ना, इकडे एवढा पाणी आलाय ना, तर पाणी आलाय बघा, भरपूर असा पाऊस आहे बघा, भरपूर एवढा पाणी आलाय पूर्ण एवढा. बघा ना, तुम्ही पूर्ण पाऊस आहे आता रात्री 3 आणि 3 वाजता एवढा पाऊस आहे ना, जबरदस्त पाऊस आहे. तू कुठे चाललाय पावसातून?
मला तुझा आवाज पण येत नाही, काय बोलतो?
तू कुठे चाललाय पावसातून?
तुझा आवाज पण येत नाही. साखरे राहतो, साखरेला.
लवकर ये.
मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेमा कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठती घाट पे पाहे अनंतानंत
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आपल्या घरी गणपती बाप्पा तर आलेले आहेत. मग आता गावी कशी कोकणामध्ये नाच गाणे सगळं चालू असतात. तर आता ह्या आमच्या गोलूची आयडिया आहे. गोलू बोलतो चला चला आहे आपण असे खेळ खेळूया. तर इथे गणपती बाप्पा आहेत, आता जागरण तर आहे, गावामध्ये मुलं पण नाचतात, पण आता बघूया कधी येतात ते. तोपर्यंत आम्ही ना मस्तपैकी एक गेम खेळतो. काय गोलू, काय खेळायचं आहे? गोलू आणि रिवू आहे तिकडे. हे बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की हा.
मोरया, मोरया, जय.
चला आता गेमला सुरुवात करूया. आता काय आहे तर बघूया आता गेम. तर मजा तर येणार आहे, कारण ढोलू गोलू सगळी सोबत आहे तिकडे. हे बघा, चला हे तिकडे पण आहेत. चला इकडे अतिश आहे, इकडे सेटअप बघा आमचा.
तिकडे आपण सेटअप बनवलेला आहे पूर्ण.
हा बघा सेटअप, हे पोरं लय खुश आहेत. बाबा बदलवतो बदलवतो बाबा. इकडे सगळे बसले, ती सगळी खेळ बघायला आल्या तिकडे बाबा पण ना. आणि इकडं आपले गणपती बाप्पा मस्तपैकी पाहू शकता. गणपती बाप्पाचं घरा आल्यानंतर असं एकदम मस्त प्रसन्न वातावरण असतं, लय भारी असतंय बघा. गणपती बाप्पा मोरया.
तर आता रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत? 10:30. आणि आता आपण एक खेळ खेळणार आहोत. इकडे खाली स्प्राईट, मिरिंडा आणि जिरा हे बॉटल ठेवले आहेत आणि वरती पण सेम बॉटल आहेत, ते सेम जोडी जोडी जोडवायचे आहे. तर आता सुरुवात करूया. चल गोलू स्टार्ट कर. एकाला एकच चान्स. नाही, चल पाठी जा, पाठी जा. नाही, पाठी पाठी. नाही, नाही, नाही. <laughs> जीत गए. चल आता आम्ही ते बक्षीस पण ठेवलाय, जे तुला पाहिजे ते बक्षीस घे. चला मामी जिंकला एक चटाका पटाका. तुम्ही तिकडं थांबा. आता बघा सेम झालेत, परत मी आता हे चेंज करतो. नाही नाही, तू पार्टी पार्टी घ्या घ्या, सुरुवात. चला हे थांब, लाईनीत जा, लाईनीत जा, लाईनीत लाईनीत. हा स्टार्ट. नाही, यस, <laughs> मेन माणूस जिंकला. <laughs> हे थांबा थांबा परत. नाही, पाटे वाकून बघतायत बघ कसे. हे तुम्ही जा इकडं जा. एकाला एकच चान्स. हा नाही, नाही, नाही. <laughs>
काहीतरी करताय.
या जिंकला. <laughs> तू काय घेतोय? क्रीम ऑनियन घे लवकर, चल चल. आतापर्यंत किती जिंकले? दोघं जण जिंकलेत ना? हा, आरवचा 3 नंबर. हे सर्वांना घेऊन जायचं, एकच घेऊन जा, चल जा. तर आता आपण परत चेंज करूया.
थांबा थांबा थांबा.
एक दोन, चला बा स्टार्ट.
बाटल्या बंद करा.
नाही, <laughs> पाठी जा, पाठी जा.
जा बाबा, आता बसा तुम्ही जागेवर बसा.
<laughs> तुम्हाला परत आवाज देऊ आम्ही आता. नाही. <laughs> चला पटकन पटकन. मागील मॅचचे विनर. नाही. <laughs> हे तुम्ही दिसत नाही ना तुम्हाला, पाठी जावा. चला. नाही. <laughs> पाठी पाठी पाठी. नाही. <laughs>
हाय.
नाही. Return return. Golu तिसऱ्यांदा चान्स, चल.
कोण काका येतच नाही.
नाही. <laughs> नाही. <laughs> नाही. चला रिटर्न रिटर्न, पाठी पाठी. अजून एक चॅम्पियन आला आपला. <laughs> तो खाऊ सोडत नाही. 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 पाटी पाटी पाटी. जीत गे. <laughs> दुसऱ्यांदा मामी दुसऱ्यांदा जिंकलाय. <laughs>
नको हा घेता.
घे घे, जमाजमी कर. नाही, लाईन लावा, लाईन लावा, लाईन लाईन लावा. आता परत एकदा. तू तिकडे बघ.
इकडे बघ आयुष. इकडे बघ.
हा चल. यास. हा मला वाटतं आज बघितला वाटतं.
नाही बघितला, नाही बघितला.
नंतर व्हिडिओ चेक करा ना, बघितला नाही बघितला तुम्ही तिकडे बघा.
खायला पण लागला.
कुठं बघताय?
ए, तुझ्या नंबर
नाही दिसत.
काय रे, आपल्याला येत नाही आपण.
चला स्टार्ट. नाही. बाटी बाटी. नाही. यास लागलाय. या. आता फटाफट लागतायत सर्वांना. तो पण क्रीम ओनियन.
गोलूचा केलाय
चला सुरुवात. नाही.
काय बोलू, काय नाही तुला. ए क्रॉस ये, क्रॉस ये, क्रॉस ये इकडं.
नाही बघायला लागतं ना कोण कसं ते.
नाही, रॉंग रॉंग.
काय रे, काय नाही
नाही.
ए चिटिंग नाही.
नाही.
अरे चिटिंग नाही रे, चल.
या जीत गए 7 करोड.
तुम्ही नका ठेवणार तर मी ठेवणार होती तसं. एकदा तरी भेटले बाबा, पण अजून आमच्या गोलूचा नंबर नाही आला. गोलूची आयडिया आहे. गोलू
अय तिकडे जा. हा बघ, हा बघ, बघायला येतं. हा बघा, हा बघा, ह्याला हाकलावा, हाकलावा, त्याला हाकलावा.
चला आपलं भेटलं.
स्टार्ट.
माझं माहित असेल, मी जमवून ठेवता नंतर.
नाही.
नाही आणि जमूयात, मजा येते मग.
नाही.
अरे रे रे रे, काय नाही याला.
ए गोलू, तू आता बरोबर लाव.
नाही.
आमची लाईन पण वाकडी तिकडे.
यास. हे बघा, हे एवढे सर्व विजेता आहेत.
आम्ही विजेते, आम्ही सर्व.
यांना प्रत्येकाला काही ना काही भेटलंय.
हा.
बरोबर चिल्लर गँगच पार्टनर राहिलाय. चल थांब, अरे एकदा चेंज करू दे.
ए हा बघतो.
थांब, 1 2 3, हा स्टार्ट. चल पाठी जा, पाठी जा, पाठी जा.
पाठी जा.
तू पण पाठी जा, पाठी जा.
आज
चल, निघ, निघ, निघ तू पण.
चल चल, शायनिंग कमी मार, पाठी जा.
पाठी जा.
गोलू डोका चालव.
तुझा पाठी जा.
असाच पाठी जा. चल लगेच.
सुपर पाठी जा.
तू पण पाठी जा, पाठी जा.
ए लक्षात ठेव बॉटल कुठे कुठे आहेत त्या.
अरे तात्या काय जिंकल?
तात्या वाय, तात्या वाय.
तात्या बाय.
चल तुम्हाला शेवटचा आता तो जिंकल त्याला काहीच नाही भेटणार ना, जो हरेल त्याला आता.
गोलूला काय दुःख भेटून राहिला.
चल स्टार्ट.
गोलू लढवेला तोड गणपती याला.
पाठी जा.
पाठी जा.
इकडं इकडं तिकडं तिकडं तिकडं.
अरे शाबास.
ए, I, I, I.
गोलू, गोलू, या लगेच, या.
ए गोलू, तुला 3 चान्स भेटतील हा.
3-4 7 तुला अजून.
गोलू तुला 3 चान्स भेटतील. गोलू तुला 3 चान्स भेटतील हा. चल 1 2 3.
व्हिडिओ बघितलीस तरी
शाबास! जिंकला, फायनली जिंकला.
दाखव दाखव काय बघा दाखव. ऍक्च्युली ना हा गोलूचाच गेम होता. गोलूनच सांगितलं की आई आता खेळूया आणि तोच लास्टला परत जिंकला. मजा आली. हा, गोलूला मजा आली.
मस्त.